प्रेमाचा पाऊस. कॉलेजला जायला निघाली. रस्त्यावर ट्रॅफिक जाम झालं होतं. सगळीकडून नुसतंच हॉर्नची पीप पीप ऐकू येत होती. गाडीतून बाहेर पडावं म्हटलं तर बाहेर पाऊस कोसळत होता. हा पाऊस पण ना, नुसताच विलनसारखा वागतोय आजकाल. दिया जरा चिडलीच होती. एकतर तिला आज कॉलेजला लवकर पोचायचं होतं. त्यामध्येच ट्रॅफिक जाम आणि दुष्काळात 13वा महिना म्हणजे हा श्रावणाचा पाऊस बिनबुलाए मेहमान सारखा कधीही येणार. ती लगेच ड्रायव्हरला बाहेर बघायला सांगितलं. गाडीतून निघायचा काही मार्ग दिसतोय का हे बघायला सांगितलं. ताई, ट्रॅफिक तर खूप लागलंय, अर्धा तास तरी इथेच जाईल, ड्रायव्हर म्हणाला. ओके, तू एक काम कर, गाडी ट्रॅफिक सुटलं की कॉलेजला घेऊन ये. मी बघते बाईकला लिफ्ट मिळाली तर निघते पुढे. पाऊसही थांबलाय, म्हणजे मी भिजणारही नाही. ओके, असं म्हणत ती गाडीतून खाली उतरते. तोच मागून एक बाईक येते आणि तिच्या साईडला थांबते. Hey Diya, what a pleasant surprise. Oh hi Raj, इकडे कुठे निघालास? अगं ऑफिसला निघालोय. इथून पुढे निघालं की माझं ऑफिस आहे तिथे. खरं तर दियाला पण तिकडेच जायचं होतं. पुढल्या सिग्नलला तिचं कॉलेज होतं. पण राजसोबत जावं की नाही या द्विधा मनस्थितीमध्ये ती अडकली होती. काय झालं? तुला कॉलेजला जायचं नाहीये का? मी सोडतो तुला वाटेत हं, म्हणजे तुझी हरकत नसेल तर. नाही, हरकत काय असेल, असं म्हणत दिया राजच्या बाईकवर मागे बसते. राज गाडी स्टार्ट करतो आणि दिया तिच्या विचारात हरवते. राज तोच मुलगा होता जिच्यावर दियाचं जीवापाड प्रेम होतं. कॉलेजला शिकत असताना पासूनचं. ती त्याच्यावर खूप प्रेम करायची. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असेल. तिने तिचं प्रेम राजपुढे व्यक्त करण्याआधीच तिचं लग्न ठरलं आणि झालंही. पण इथेही तिच्या वाट्याला ते सुख नव्हतंच. विक्रम दियाचा नवरा. केवळ आईवडिलांसाठी त्याने हे लग्न केलं होतं. अवघ्या महिन्याभरातच तो तिला एकटीला सोडून लंडनला निघून गेला होता. त्यानंतर त्याने तिच्याशी कधी कॉन्टॅक्ट देखील करण्याचा प्रयत्न केला नाही. मात्र त्याने पाठवलेली डिव्होर्सची नोटीस सगळं काही सांगून गेलं होतं. त्यानंतर दियाने स्वतःला खूप सावरलं. PhD करून एका कॉलेजला लेक्चरर म्हणून जॉईन झाली. तिने कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता की राज तिला असा अचानक भेटेल. अचानक बाईक थांबते आणि स्वप्नातून जागे झाल्यासारखे दियाला होते. ती भूतकाळातून भानावर येते. राज: दिया, 5 मिनिटे वेळ असेल तर तुझ्या कॉलेजच्या कॅन्टीनला कॉफी घ्यायची का? दिया: हो चालेल. अरे मला आता ऑफ आहे, ये ना. राज कॉफी ऑर्डर करतो. दिया, माझ्याशी लग्न करशील? अचानक पुढून आलेले हे शब्द दिया एकदम स्तब्ध होऊन जाते. काय बोलावं तिला कळतच नाही. दिया, मला तू खूप आवडतेस. अगदी कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून. तेव्हाच ठरवलं होतं की चांगला जॉब लागला की आईबाबांना घेऊन तुझ्या घरी यावं. पण तुझं लग्न झालं होतं. त्यानंतर दुसरी दिया भेटलीच नाही. खरं तर तुझी जागा माझ्या आयुष्यात कुणीच घेऊ शकत नाही. दिया, सांग ना, माझी होशील का? दियाला काय बोलावं काहीच कळत नव्हतं. तिच्या डोळ्यातून फक्त आसवे गळत होती. इतक्यात अचानक पाऊस सुरू झाला आणि तो, ती आणि पाऊस कायमचे एकमेकांचे झाले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.